तर काय म्हणस खानदेशनी पब्लिक, आज ना ब्लॉग सुरू आणि आपण चालू आज वावरमा काय माराले, फवारा माराले, फवारा. कारण कासा आपले आज तणनाशक मारणं आहे, कारण बांधवर बोलतं तण हुई जायले यार. काय करस साला बाई घडी घडी बोलस की बांधवर तण हुई जायले, ते आपल्या निंदाले काय जमाव नाही. चालू जाते आपण गाडीवर बटनूत सेल्फ टाडे, किक तर काय मारणं गरज नाही. आता उनूत आपण अर्धा रस्ता मा शाडा पा उद्या का रामाडे बटेले मोटरसायकलवर, त्याला सांगा ना तुम्ही चालास, पण तो काय होणार नाही. मग आपण आता जाऊत पुढे. जाता जाता आपले लागणे आता गावामधली फरशी, फरशीपासून आपण चालू जाते पुढे. लागणं आता आपले मारुतीनं मंदिर, मारुतीनं मंदिर आपण आता क्रॉस कर. मल्हारीनं दुकान बंद आहे, नाही तर चालू राहतो तो आपले हात देवाशिवाय काय राहत नाही. या म्हशी म्हशी चालणार जाऊ जातो आपण पुढे. चालू आहे ते बकऱ्या बुकऱ्या इसले आपण पार करू जाते, जारू आपण पुढे. आई उन्हा ते बैरम बाबाना मंदिर, मंदिर आपण पुढे क्रॉस करा. चालू आपण आता समोर, समोर ते दत्त बाबाना मंदिर दिसरा ना तुमले अशीन. तडे बी एकदम दहीहंडीले एकदम कार्यक्रम होस, तडे मोठा प्रसाद, महाप्रसाद चालू होस. आता आपण उबडखाबड रस्ता माहिती जायरो आपण वावर बी भलतं दूर आहे ना यार, काय करतो आपण 3 किलोमीटर काय समजता तुम्ही यावाना आणि जावाना रोज रोज ना. तोच लवण शेवा पाणी ना भरेल, इतला मोठा पूरवास आटे, आटे गाडी काढायशिवाय काय हरकत नाही. आजूबाजू आपले रस्ताच नाही, मग त्यांना माहिती जाणंच पडस. नाईलाजी गोष्टीशिवाय काय वाया ऊन जाते आपण आडे आपला आपला स्टँडवर गाडी लाई दिनी, आपला आपला स्टॉपवर ऊन जाते. चाबी काढू, लॉक करणं काही गरज नाही, कारण की गाडीला काय कोणी आता हात लावत नाही. आपला डबा काढेल, लॉक कर दिनी तिले. ऊन जाते वावर माप ठेवा पंपावर लिहिते आपण पाणीना डबा, दुसरा डबा. काल दिसनाच बरी सण ठेवला होता म्हणे, कारण की कसं पाणी भरपूरच दूर आहे, मग तरी लायना ना अजून देवाना. आई औषध दपाडेल होता आडे, औषध बी लिहिली ना आता आपण. उगाड बोतेले बाय ना इया भेटना बरं, इया बी शेप वाडे फटका मा त्याले फोडणं पडी. फोड सुद्धा त्याले पहिले खोली त्याले बुचन, बुचन खोलना आहे, फोड टाकू त्याले आता. फुटना, फुटना आता त्याले आता मापलं काही नाही झालं आपला, आता मापला ना कसं करा त्याले पहिले टाकाना पहिले हाले लिहायला पडत असं दुकानवाल्याने सांगवतं, कारण की पाणी पाणी वर राहायचे, औषध औषध खाले राहायचे असं म्हणे. मग त्याले मिक्सिंग करणं पडस. आहे आपण फोडो त्याले आता एकले फोडो, दुसरा फोडो, आपल्या ते आपले मापलं भेटणं नाही. आहे इडला बारदान मग तरी ठेवलं ते बी खराब होतं. मग त्याला ते आपण धुई टाकूत, धुवाई घ्या ते चकाचक होई गे. आता मापला टाकणं पहिले त्यांना पाणी टाकणं पडी, थोडीफार त्यांना घाण होती, आपण चकाचक त्याला धुई टाकूत मस्त चकाचक. आणि मग त्याला पाणी टाकायला सुरुवात करू. ड्राम लई आपण आता त्यांना मग पाणी टाकी देऊत आणि मग औषध टाकसूत. फक्त औषध टाकता ये असं कसं काय चालली आता टाक 50 सांगितलं त्या जीवांनी. आता 50 टाकणं पडे, ते पहिले 30 टाकाय घे, आता 20 टाकी राहणं म्हणजे होई गे ते 50. आई पहिली बॉटल माराय गी म्हणजे टाकाय गी. आता ही दुसरी बॉटल म्हणजे मिक्सिंग पावडर दिलं होतं त्यांनी, दोन बाटल्या सोबत मग दिलं होत्यात दुकानवाल्याने. आई तसंच सांगेल एक फुल बुचन भरी आणि मग म्हणजे फुल 30 नाही येते, दुसरं मग 20 टाकणं पडत, असं 50 करीसन टाकणं पडत मिक्सिंग करीसन. आई टाकाय घ्या ते.
गणू घ्या ते पाणी टाकी लिहू त्याले <clears throat> आणि मग ते बूच अलग ठे देऊ, झाकण लाई देऊ आणि चालू ते आपण. आई मारू ते फवारा एकदम कडक शे म्हणे ते. <clears throat> मारता रिझल्ट लाग गया. आई देख बैगे इटला माहिती तिनी बॉय ना जबरदस्त यार बॉय पावडर तर लगे रिझल्ट लाग गया. लगेच मान टाकी दिनी डायरेक्ट गवत नाही. बैल चारा गया आहे, आपण जाऊ ते बैले बिले बांधीसन. बाय ना किती गो यार, मी बी काय करू यार, बैले बी मना मागे लाई दे सामना जीवान. उन तर आपला आपला स्टॉपवर गाडी लिसन बाई चावी लाई देऊ. मी सांगून तुमले गाडीला काय कोणी हात लावा नाही. निघून जात. तोच लवण माहिती जाहीर होत. काय करायचं, वासच आला तो लवण वाशिवाय तर काय राहावा नाही. पण काय करायचं, आपल्या जाना तर पडी जावाशिवाय काय आपले काही टाय भेटाव नाही. उन जाते आपण पिंटू पाटील वावर क्रॉस करा, रस्ता फुटला हवी जीवान दादू भेटणार त्याला गाडीवर बसायला ना अर्धा रस्ता मा सोडत त्याला आता गावमा. उन जाते आपण हिरापूरमा. हिरापूरमा उन त्यांना त्यांना स्टॉपवर त्याला सोड देऊत आणि मग निघूत आपला आपला घर. अहो त्याला आटे उतार देस मी आते उतर भो निघ आते गडी गडी भेटचे नको बरं आते. आई मग मारुती क्रॉस करा म्हणे आते चालणं पुढे फरशी आहे, फरशीपासून चालणं पुढे. या दोन पोरे काय करा लाडे या गाड्या आहे रस्ता तरी कुत्रा कात्रा बिरात आहे. ऊन आपला स्टॉप उतरून आता आपण गाडीवर. तर आपली चाबी काढ टाकी, लॉक करण्याचं काही गरज नाही. आठे बी काय कोणी हात लावत नाही. चला चढा बुवा आपला आपला घर आते. हा ऊन जुत्ता बी काढली होती बाय ना, पाय बी गैर वल्ला वेगळ्यात. चला काय करायचं, ऊन जाते आपण घरमा. या पोरे काय करणार आटे मला बी आवडून कोशिश करणार, पण मी येणार कुठे, कारण की मी गण असं देखेल. चल ठीक आहे, मी डबा आणि दोस्तो मित्र हो आई पोरबी आणि चक्कर आहे तुम्ही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार अशी सबस्क्राईब करा, लाईक.